तुमच्या घराकडे गेलता तुला भेटायला.
हे काय झालं रे भावानू?
तुला भेटायला गेलता घरला, दोन दिवस झाले कुठे भेटून नाही झालास तू.
अरे भावा, जरा काय फिरतच असते की इकडे तिकडे.
होय, तुला भेटायला आलता ते.
<laughs> कुठं आलायसा?
मी भोजत आहे हो, कुन्नूरचा आहे.
कुन्नूरचा यो?
होय, तुला भेटायच की आमच्या इथली पोरं पण ब्लॉग बघतात तुझं, आम्ही बघतो.
एवढ्या लांबनं कसं घालायचा मग? हे भावा, भारी वाटलं बा मला भेटून. खरं एवढ्या लांबनं कसं घालायचा तुम्ही?
ते पाहुणा आहे तिथं आलता.
पाहुण्यापेक्षा आलता होय?
होय, ते आमचा पाहुणाचा व्हिडिओ केलास की तू बरोबर इथं माथ्यान तुला ते सांगितलं आमचा पत्ता तुमचा.
मग तुमचा पत्ता कोण सांगितलं आमच्या इकडचा? हा बरोबर, आज झालं होय.
होय,
हम्म, ते ना मग चला की घराकडे चहा बी पिऊया जरा.
चहा पाणी क- करूनच लावून दिले तुमच्या घरातले.
वय आज झालं वय, घरातनं चहा पाणी करून आला ते ना.
होय,
आणि एवढ्या उन्हात आलायचा, सोडून येतो चला तुम्हाला. चहा बी पिलायचा ना आता?
चला पेलाव की तू सोडायला लागते बघ.
हम्म, चला सोडतो. हे काय माझ्याकडे भेट घ्या तुम्हाला, सोडून येतो चला मी. थांबू ना होता. हा हा नो, भारी वाटलं बघ मला भेटून. असंच तुम्ही प्रेम करत राहा रे माझ्यावर. काय
मर्दा तू आम्हाला एवढे केला असतं तर आमच्या गावाकडे यायला लागते बघ तुला.
येतो की कवा येऊ सांग.
शहर शनिवार रविवार असं चालते.
येतो येतो घे, भोजत येऊ ना.
हा भोजत
ह्यांचं पण घर दाखव, नाही ते चिडेल तुझ्यावर.
दाखवतो दाखवतो.
येतो गे भावांनो. आणि आता कुठं इथंच पाहुण्यांचं घर आहे ना?
हा इथं जायचं आहे हा जातो.
हम्म, चालते, हळू जावा काय रे. हम्म, भेटूया आणि परत.
तुझा व्हिडिओ फुल बघतो, छान वाटतंय मला.
फुल बघतोस ना मग भावा, सपोर्ट करत राहा असंच काय.
होय.
हा चल जाऊ काय.